नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. वाढवण्यात आलेल्या मद्यावरील उत्पादन शुल्क कमी करा, मद्य विक्रेत्यांचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. मद्य उद्योग व्यवसायात सरकारने वार्षिक परवाना शुल्क 15% वाढ केलेली असून मूल्यवर्धित कर हा 5%वरून 10% केलेला आहे. तसेच आता मद्यावरील उत्पादन शुल्कात 60% एवढी प्रचंड वाढ केल्याने राज्यातील हॉटेल व रेस्टॉरंट उद्योग भीषण आर्थिक संकटात सापडलेला आहे. दरम्यान दिवसेंदिवस वाढणारे कर आणि शासनाचे अशा निर्णयामुळे मद्य उद्योग व्यवसाय कोलमडल्या अवस्थेत आलेला आहे. त्याकरिता शासनाने दारूसह उत्पादन शुल्क वाढ तात्काळ रद्द करावी अशी मागणी धुळे जिल्हा मद्य विक्रेता असोसिएशन संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना असोसिएशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी मद्य विक्रेता असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळजवळ व्यवसायामध्ये 3 वेळा वाढ केलेली आहे त्याच्यातल्या टॅक्सवरती. आधी सुरुवातीला त्याच्यामध्ये व्हॅट हा डबल करण्यात आला, त्याच्यानंतर दुसरं 15% आमच्या उत्पादन शुल्काची जी फी येते त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली. आज 15 दिवसापूर्वी शासनाने इतकं आडमोठं धोरण राबवून जवळजवळ मद्यच्या टॅक्समध्ये 60% वाढ केलेली आहे. मला सांगा तुम्ही, ज्या ठिकाणी कुठलाही व्यवसाय 6 महिन्यात जर 85% वाढ होत असेल तर त्या व्यावसायिकाने व्यवसाय करायचा कसा? शासनाने हा विचार केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, एका परमिट रूमला कमीत कमी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालतो. आज आम्ही महाराष्ट्र शासनाला हे प्रश्न इच्छितो की ज्या व्यावसायिकांनी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालवला, ज्या व्यावसायिकांनी कोरोनामध्ये 500 मीटरचे बार बंद झाले त्यावेळेस नोटबंदीमध्ये आम्ही त्या कुटुंबांचा उदरनिर्वाह चालू केला, तर आम्ही काय अन्याय केला आहे का? का म्हणून शासनाने आमच्यावरती हा वाजवी 60% कर लादला? का म्हणून 15% लायसन फीमध्ये वाढ केली? का म्हणून 10% आमचा व्हॅट वाढवला?
मागणी काय आहे तुमची?
याचा जाब आम्ही शासनाला विचारणार आहोत. आमची ही मागणी आहे की शासनाने तात्काळ या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा. दुसरी गोष्ट, या सगळ्या टॅक्स वाढ झाल्यामुळे शासनाला आम्ही जो काही महसूल देतोय त्या महसुलात वाढ नाही होणार, त्याच्यामुळे अवैध व्यवसाय, अवैध धंदे वाढतील. लोक डुप्लिकेट माल घेऊन एखाद्या ढाब्यावर, अंड्याच्या लॉरीवरती किंवा सोड्याच्या गाडीवरती जेवायला बसतील, प्यायला बसतील, तर शासनाचं हे धोरण काय कामाचं महसूल वाढीचं? त्याच्यापेक्षा जो लायसन्सी सुरुवातीला 1 एप्रिलला लायसन फी भरतो आणि 31 मार्चपर्यंत व्यवसाय करतो, आम्ही ॲडव्हान्स टॅक्स भरून का म्हणून आम्ही शासनाचं आडमुठे धोरण स्वीकारावं?